ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना विधानसभेची भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी भाजपचे माजी उपमहापौर राजेश काळे यांनी लेखी पाठिंबा दिला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना भाजपकडून उमेदवारी मिळण्यासाठी भाजपचे माजी उपमहापौर राजेश काळे यांनी लेखी पाठिंबा दिला. 2 दिवसांपूर्वी भाजपच्या माजी सभागृह नेत्यांसह 6 माजी नगरसेवकांनी सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा दिला होता. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील 12 पैकी भाजपचे माजी उपमहापौर, माजी सभागृह नेते यांच्यासह 7 माजी नगरसेवकांनी पाठिंबा दिल्यानं दक्षिण सोलापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.
आज होणाऱ्या 2024 विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व नगरसेवक, मी स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते, पक्ष संघटनेतले सर्व लोक आणि दक्षिणमधील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा आहे. आता थोड्या दिवसासाठी 25-15 जी कामं आलेली आहेत त्यासाठी सर्व सरपंच लोकसुद्धा पत्र देण्यासाठी थांबलेले आहेत. त्यांचेसुद्धा सर्व पत्र मिळणार आहेत. योग्य उमेदवार दक्षिणला मिळावा ही अपेक्षा आहे. दक्षिणमध्ये ह्या उमेदवाराशिवाय पर्याय नाही आणि सद्य परिस्थितीमध्ये भाजपातला नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि युवक कार्यकर्त्यांना, सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळून नेणारा आणि प्रशासकीय अनुभव असणारा लिंगायत चेहरा भारतीय जनता पार्टीसाठी हवाच आहे.